C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी शहरातील पंचरत्न मंगल कार्यालयाजवळ आज शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता भर दिवसा किरकोळ वादातून मित्रानेच मित्रावर धारदार शस्त्रानं हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात रावजी मारुती कोंडिगरे वय अडतीस, राहणार गणेशनगर, गल्ली क्रमांक नऊ, गंभीर जखमी झाला. त्याच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की रावजी कोंडिगरे आणि त्यांचा मित्र दोघेही एका बारमध्ये मद्यपान करत असताना किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाला. बारच्या बाहेर पडताच वाद अधिकच उग्र झाला आणि मित्रांनी अचानक धारदार शस्त्राने रावजी कोंडिगरेंच्या पोटात वार केला. या घटनेनंतर पंचरत्न मंगल कार्यालय परिसरात एकच गोंधळ उडाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ जखमी कोंडिगरेला उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. मात्र जखम गंभीर असल्यानं प्राथमिक उपचारानंतर त्याला खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. डॉक्टरांच्या माहितीनुसार त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोडसे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला व या प्रकरणी तातडीनं गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्यांच्या शोधात आहेत. शहराच्या वर्दळीच्या भागात आणि भर दिवसा घडलेल्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी नागरिकांना सहकार्याची विनंती करत आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येईल असा विश्वास व्यक्त केला.